नमस्कार मित्रांनो, माझ्या एम के मॅथमॅन चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण ठाणे जिल्हा पोलीस दोन हजार चोवीसचा पेपर पाहणार आहोत. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण आपल्या चॅनलवर पोलीस भरतीसाठी अंकगणिताची तयारी करून घेत असतो, तसेच छोट्या ट्रिक्सही देत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, अर्ध्या तासात पुस्तकाची सोळा पाने वाचून होतात, तर पावणे दोन तासात किती पाने वाचून होतील? अर्ध्या तासात सोळा पाने म्हणजेच किती? तीस मिनिटात किती होतात? तीस मिनिटात सोळा पाने वाचून होतात. आता पावणे दोन तास म्हणजेच किती असणार आहेत? पावणे दोन तास एक साठ मिनिटा मिनिटामध्ये मिनिटामध्ये आपण करायचं आहे तासाचं. आता एक तास अधिक पंचेचाळीस मिनिटे म्हणजे काय असतंय? पावणे दोन तास असतात. आता एक तास म्हणजे किती? साठ मिनिटे आणि हे पंचेचाळीस मिनिटे किती होणार? एकशे पाच मिनिट. आता तीस मिनिटात तीस मिनिटात जर सोळा पाने होतात तर एकशे पाच मिनिटात किती पाने होतील? तिरकस गुणाकार करूया. एकशे पाच गुणिले सोळा डिवाइड काय होणार याला? तीस. एकशे पाच गुणिले सोळा डिवाइड तीस. तीननं डिवाइड केले दोन्हीला, पाच दोन्ही दहा, पाच सत्ते पस्तीस, बेआठी सोळा, छप्पन्न पाने काय होतील? पावणे दोन तासात वाचून होतील. पर्याय क्रमांक क आपलं उत्तर असेल, छप्पन्न पाने. प्रश्न सेहेचाळीस, root seven into root forty two बरोबर किती? रूट सेवन, आता बेचाळीस म्हणजेच काय? सात गुणिले सहा बेचाळीस होणार. आता रूट सेवन हेच कसं लिहू शकतो आपण? Root seven into root six. तर रूट सेवन रूट सेवन काय होईल? सेवन रूट सिक्स आपलं काय उत्तर उत्तर येईल सेवन रूट सिक्स. पर्याय क्रमांक ब आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, root fifty into root eighteen बरोबर किती? आता फिफ्टीचे काय करूया आपण? अवयव पाडूया. पाच गुणुले पाच गुणुले दोन, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, गुणुले तीन गुणुले तीन गुणुले दोन, तीन त्रिक नऊ, नऊ दोन्ही अठरा. आता हे रूट पाचा पाचा पंचवीस, पंचवीसचे वर्गमूळ काय येईल? पाच. फाईव्ह रूट टू इंटू हे तीन गुणुले तीन, नऊचे वर्गमूळ काय येईल? तीन रूट टू. आता तीना पाचशे पंधरा आणि रूट टू रूट टू काय होईल? टू होईल. म्हणजेच काय उत्तर येईल आपलं? तीस उत्तर येईल. पर्याय क्रमांक ब आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, महेश यांच्या दरमहा खर्चाचे त्यांच्या उत्पन्नाशी असलेले गुणोत्तर थ्री एस टू फाईव्ह आहे, तर त्यांचा खर्च त्यांच्या उत्पन्नाच्या किती शेकडा आहे? आता खर्च आणि उत्पन्नाचं त्यांनी काय दिलेलं आहे? रेशो दिलेला आहे three is to five. Three is to five काय दिलेला आहे? खर्च आणि उत्पन्नाचा रेशो. आता त्यांचा खर्च त्यांच्या उत्पन्नाच्या किती शेकडा आहे, म्हणून खर्च आपण वरती लिहूया आणि उत्पन्न काय लिहूया? फाईव्ह लिहूया. इन टू हंड्रेड करूया, कारण काय शेकडा काढायचा आपल्याला. पाच दोन्ही दहा शून्य किती होईल? तीस गुणिले वीस, तीन गुणिले वीस, साठ टक्के काय असणार आहे? त्यांचा खर्च त्यांच्या उत्पन्नाच्या साठ टक्के असणार आहे. ऑप्शन क्रमांक ब आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, खालीलपैकी कोणत्या संख्येस पाचने निःशेष भाग जातो? आता पाचची कसोटी काय आहे? एकक स्थानला म्हणजेच शेवटचा संख्येचा शेवटचा अंक एकतर शून्य पाहिजे किंवा पाच पाहिजे. आता ह्या चार ऑप्शनमध्ये शेवटचा अंक ब ऑप्शनमध्ये शेवटचा अंक काय आहे? पाच आहे, म्हणून या संख्येला पूर्ण पाचने निःशेष भाग जाईल. एकतर एकक स्थानला शून्य पाहिजे किंवा पाच पाहिजे. प्रश्न क्रमांक पन्नास, प्रियंका व दीपिका यांच्या वयाची बेरीज चौतीस वर्ष आहे. प्रियंका दीपिकापेक्षा सहा वर्षांनी मोठी आहे, तर प्रियंकाचे वय किती? अशा प्रकारचा जेव्हा प्रश्न येतो त्यावेळी ऑप्शनवरून सॉल्व्ह करायचं, एक्स डिफाईन करत बसायचं नाही. तर पर्याय क्रमांक अ चेक करूया आपण. आता प्रियंकाचे वय एकोणीस आहे, पर्याय क्रमांकमध्ये ए अ ए अ मध्ये प्रियंकाचे वय काय आहे? एकोणीस आहे. दीपिकाचे वय किती येणार? दीपिकाचे वय येईल, त्या दोघींच्या वयाची बेरीज चौतीस आहे, म्हणून त्यांचे दीपिकाचं वय किती येईल? तर प्रियंका आणि दीपिकाच्यात सहा वर्षांनी मोठी आहे, म्हणजे सहा डिफरन्स आहे का दोन्हीमध्ये? नाही. प्रियंका एकोणीस वर्षाची आहे, दीपिका पंधरा वर्षाची आहे, तर त्यांचा डिफरन्स आपल्याला किती हवा आहे? त्यांचा डिफरन्स सहा पाहिजे, म्हणजेच ऑप्शन अ नाही आहे उत्तर आपलं. ऑप्शन ब चेक करूया. ऑप्शन बी किती आहे? प्रियंकाचं वय किती आहे? प्रियंका वीस वर्ष, दीपिकाचं दीपिकाचं वय काय असणार आहे? चौतीस. त्यांची वयांची बेरीज आहे, चौतीस वजा वीस किती होईल? चौदा. आता यांचा डिफरन्स वीस वजा चौदा किती येतोय? सहा येतोय. म्हणजेच प्रियंकाची प्रियंकाची वय काय असणार आहे? वीस असणार आहे, कारण प्रियंका आणि दीपिका यांच्या वयामध्ये सहाचा डिफरन्स आहे. ऑप्शन क्रमांक ब आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकावन्न, खालीलपैकी मूळ संख्या ओळखा. आता मूळ संख्या म्हणजेच काय? त्या संख्येला एक आणि ती संख्या सोडून दुसरे कोणतेच अवयव नसतात. आता ऑप्शन क्रमांक अ चेक करूया, किती आहे? एटी सेवन. तर एकोणतीस गुणिले तीन काय होतं? एटी सेवन. त्यामुळे ही मूळ संख्या असणार नाही, कारण तीन, एक आणि एकोणतीस असे तीन अवयव असणार आहेत या संख्येचे. ऑप्शन क्रमांक B eighty nine. Eighty nine ही काय असणार आहे? मूळ संख्या आहे, कारण याला एटी नाईन आणि वन व्यतिरिक्त कोणतेही दुसरे अवयव नाहीत. ऑप्शन क्रमांक ऑप्शन क बघूया काय आहे? एक्क्याण्णव.
ऑप्शन क तेरा गुणिले सात काय होतं? एक्क्याण्णव, त्यामुळे एक्क्याण्णव मूळ संख्या नाही. त्र्याण्णव, तीन गुणिले एकतीस गुणिले तीन काय होतं? त्र्याण्णव होतं, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ब आपलं उत्तर असेल. एटी नाईन ही काय असणार आहे? मूळ संख्या असणार आहे. प्रश्न क्रमांक बावन्न, रूट पॉईंट फोर्टी नाईन बरोबर किती? आता फोर्टी नाईनचं वर्गमूळ किती येते? फोर्टी नाईन म्हणजेच काय? सेवन इंटू सेवन. आता दोन काय, दोन घरानंतर आपल्याला काय पाहिजे? पॉईंट पाहिजे. हेच आपण कसं लिहू शकतोय? Point seven into point seven म्हणजेच आपलं उत्तर काय येईल? Point seven. Option क्रमांक ब आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, four divided by one thousand बरोबर किती? Four divided by one thousand बरोबर किती? आता हेच आपण कसं लिहू शकतोय? Four divided by ten raise to three लिहू शकतोय, कारण तीन शून्य आहेत म्हणून टेन रेस टू थ्री लिहू शकतोय. आता हे टेन रेस टू थ्री डिनॉमिनेटरला आहे, न्युमरेटरला येताना काय होणार? हे ten raise to minus three होणार. आता फोर आणि थ्री डिजिट आपल्याला कुठल्या साईड, लेफ्ट साईडला थ्री डिजिट जावं लागणार. आता वन, टू आणि थ्री म्हणजे zero point zero zero four आपलं काय असेल? उत्तर असेल. पर्याय क्रमांक क आपलं उत्तर असेल. चोपन्न, पुढीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक ओळखा. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रत्येक प्रे क्वेश्चन पेपरमध्ये असा क्वेश्चन असतो. आता एक छोटी ट्रिक आपल्याकडे आहे अशा प्रकारचे प्रश्न सर्वात मोठा अपूर्णांक, सर्वात छोटा अपूर्णांक ओळखण्याचे. तर आता हे one by two, one by three हे दोन अंक घेऊया. One by two, one by three यांचा काय करूया? तिरकस गुणाकार करूया. वन इंटू थ्री आणि वन इंटू टू काय येईल उत्तर? थ्री येईल आणि याचं टू येईल. आता मोठा अपूर्णांक ओळखायचा आहे म्हणून फर्स्ट अपूर्णांक काय असणार आहे? थ्री मोठा आहे, त्यामुळे वन बाय टू काय असणार आहे? मोठा असणार आहे. आता वन बाय टू घ्यायचं, या दोन्हीपैकी हा मोठा झाला त्यामुळे वन बाय टू घ्यायचं, त्याचं कंपॅरिझन वन बाय फोरशी करायचं. आता इथे परत पुन्हा आला तिरकस गुणाकार, वन इंटू फोर आणि हे वन इंटू टू. आता फोर मोठा आहे टूपेक्षा म्हणून आता फोर मोठा असणार आहे, त्यामुळे वन बाय टू काय आहे? मोठा आहे वन बाय फोरपेक्षा. आता ह्या वन बाय टूचं ह्या वन बाय फाईव्हशी काय करूया? कंपॅरिझन करूया. वन बाय टू आणि वन बाय फाईव्ह. आता हे वन इथे तिरकस गुणाकार होईल, वन इंटू फाईव्ह फाईव्ह येईल आणि वन इंटू टू काय होईल? टू होईल. तर फाईव्ह ग्रेटर दॅन टू आहे म्हणजे वन बाय टू काय असणार आहे? मोठा अपूर्णांक असणार आहे. आपलं उत्तर असेल वन बाय टू.
पर्याय क्रमांक अ आपलं उत्तर असेल, वन बाय टू सर्वात मोठा अपूर्णांक आहे. प्रश्न क्रमांक पंचावन्न, चार चार मिनिटाचे बारा सेकंदशी गुणोत्तर किती? आता चार मिनिट म्हणजे किती सेकंद असणार आहे? एक मिनिट म्हणजे साठ सेकंद, एक मिनिट म्हणजे साठ सेकंद. आता चार चार मिनिट म्हणजे काय असणार आहे? चार गुणुले साठ होणार, म्हणजे दोनशे चाळीस सेकंद. आता दोनशे चाळीस सेकंदचे बारा सेकंद बरोबर काय करायचं आहे? गुणोत्तर फाइंड करायचं आहे. म्हणजे दोनशे चाळीस डिवाइड काय होईल? बारा, बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस, ट्वेंटी एस टू वन काय आपलं उत्तर असेल, ड आपलं उत्तर असेल ट्वेंटी एस टू वन. प्रश्न क्रमांक छप्पन्न, तीन भावांच्या वयांची सरासरी चोवीस वर्ष असून त्यांच्या वयाचे गुणोत्तर two is to three is to seven आहेत, तर त्यापैकी सर्वात लहान भावाचे वय किती? आता तीन भावांच्या वयाची सरासरी दिले म्हणजे त्यांची वय किती असणार आहे? तीन तिघांचे वय सरासरी दिल्यामुळे काय होणार? तीन गुणुले चोवीस होणार. किती होणार? बहात्तर असणार आहे तिघांचं वय. आता त्यांच्या वयांचे गुणोत्तर किती आहे? टू एक्स, थ्री एक्स आणि सेवन एक्स. तर यांची बेरीज किती होईल? तर बहात्तर ही तिघांच्या वयांची बेरीज असणार आहे आणि हे सात आणि तीन दहा आणि दोन बारा एक्स यांचे ॲडिशन होईल. यांचे ॲडिशन काय होईल? बारा एक्स होईल. बारा एक्स बरोबर बहात्तर होईल. एक्स बरोबर सहा येईल. म्हणजेच लहान भावाचं वय किती असणार? लहान भावाचे वय काय असणार आहे? टू एक्स म्हणजेच टू इंटू सिक्स म्हणजेच काय असणार आहे? बारा. ऑप्शन क्रमांक ड आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, चोवीसशेचे पंधरा टक्के म्हणजे किती? तर चोवीसशे चे म्हणजे काय घेतोय आपण? इंटू घेतोय आणि पंधरा टक्के, चोवीस गुणुले पंधरा किती होईल? पंधरा चौक साठ, सहा, पंधरा दोन्ही तीस आणि छत्तीस, तीनशे साठ आपलं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक ब तीनशे साठ. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, विजयने पंधरा हजार रुपये रक्कम दसादशी पंधरा रस दसादशी बारा दराने पाच वर्ष मुदतीसाठी व्याजाने घेतली तर त्याला एकूण किती सरळ व्याज द्यावे लागेल? आता सरळ व्याजाचा फॉर्म्युला काय? सरळ व्याज मुद्दल गुणुले दर गुणुले कालावधी डिवाइड काय होणार आहे? हंड्रेड. तर मुद्दल किती दिले इथं? पंधरा हजार. दर किती आहे? कालावधी किती आहे? पाच वर्षाचा. तर याचं सरळ व्याज करायला सांगितलं आपल्याला.
बारा पंचे साठ, पंधरा सख नव्वद आणि हे दोन शून्य, नऊ हजार काय होईल? सरळ व्याज होईल. ऑप्शन क्रमांक ब आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, घड्याळाचे दोन्ही काटे एका रेषेत एका सरळ रेषेत येतात म्हणजेच ते किती अंशाचा कोन करतात? आता एका सरळ रेषेत येतात म्हणजेच काय असणार आहे? स्ट्रेट लाईन असणार आहे. हा एक काटा असेल, हा एक, म्हणजेच ते एकशे ऐंशी, हा पूर्ण काय असणार आहे? नव्वद असणार आहे, हा नव्वद असणार आहे, म्हणजे हे किती होईल टोटल? एकशे ऐंशी अंशाचा कोन करतात. डी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक साठ, वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडास डॉट डॉट म्हणतात. वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडास जीवा असे म्हणतात. व्यास ही काय असते? वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते, म्हणजेच आपलं उत्तर काय असेल? जीवा. ऑप्शन क आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकसष्ट, एका मैदानाची त्रिज्या चौदा मीटर आहे तर त्या मैदानाचे क्षेत्रफळ किती? आता हे मैदानाची त्रिज्या किती दिलेली आहे? चौदा मीटर दिलेली आहे. म्हणजेच काय मैदान कसं असणार आहे? वर्तुळाकार असणार आहे. आता वर्तुळाचे क्षेत्रफळ काय असणार आहे? वर्तुळाचेच म्हणजे त्या मैदानाचे क्षेत्रफळ पाय आर स्क्वेअर. बावीस छेद सात पायची व्हॅल्यू असते आणि आर किती असणार आहे? चौदा. चव्वेचाळीस गुणुले चौदा, सहाशे सोळा चौ चौरस मीटर काय असेल आपलं उत्तर असेल, त्या मैदानाचे क्षेत्रफळ असेल. ऑप्शन क्रमांक क. प्रश्न क्रमांक बासष्ट, एका वर्तुळाची त्रिज्या दुपटीने वाढवली तर क्षेत्रफळामध्ये किती पटीने वाढ होईल? ची त्रिज्या समजा आर आहे तर त्याचं क्षेत्रफळ काय होईल? क्षेत्रफळ होईल पाय आर स्क्वेअर. आता ती जर दुपटीने वाढवली म्हणजेच आता आता त्रिज्या किती असेल? नवीन त्रिज्या टू आर असेल. आता क्षेत्रफळ किती होणार त्याचं? क्षेत्रफळ बरोबर पाय टू आरचा स्क्वेअर म्हणजेच फोर पाय आर स्क्वेअर. आता हे pi r square pi r square म्हणजेच चार पटीने काय होईल? वाढेल. म्हणजेच उत्तर असेल आपलं चौपटीने त्याचं क्षेत्रफळ वाढेल. ब ऑप्शन क्रमांक ब आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, खालीलपैकी कोणत्या जोडमूळ संख्यांची बेरीज एकशे चव्वेचाळीसचे वर्गमूळ आहे? आता जोडमूळ संख्या म्हणजेच काय? दोन मूळ संख्या, दोन मूळ संख्या आणि त्यांच्यातील फरक किती पाहिजे? दोन पाहिजे. फरक किती पाहिजे? दोन.
दोन मूळ संख्या अशा पाहिजेत की त्यांतील फरक पाहिजे दोन. आता एक आणि अकरामध्ये फरक दोनचा नाही, त्यामुळे हे हा ऑप्शन होणार नाही. तीन आणि नऊ या मूळ संख्या नाहीत, नऊ ही काय नाही मूळ संख्या, तीन मूळ संख्या आहे पण नऊ मूळ संख्या नाही. ऑप्शन क्रमांक क मध्ये पाच आणि सात या दोन्ही मूळ संख्या आहेत आणि त्यांतील फरक किती आहे? दोन आहे. आता त्यांची बेरीज काय होईल? पाच अधिक सात बारा होईल आणि बाराचा स्क्वेअर काय येईल? एकशे चव्वेचाळीस, म्हणजेच एकशे चव्वेचाळीसचे वर्गमूळ काय आहे? त्यांची बेरीज आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक क आपलं उत्तर असेल.
भेटूया पुढच्या भागात. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. तुमच्या काही शंका असतील तरी त्या तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. तसेच लाईक आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. Thank you.